नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत चंद्रपूर इथं ध्यान योग शिबिर संपन्न. विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली चंद्रपूर पोलीस मुख्यालयात नशामुक्त भारत अभियान अंतर्गत समर्पण ध्यान योग शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे शिबिर चंद्रपूर जिल्हा पोलीस दल व श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. शिबिराचे मार्गदर्शक हिमालयीन ध्यान योगाचे संस्थापक महर्षी शिवकृपानंद स्वामीजी यांनी प्रवचन, ध्यान व प्रश्नोत्तर सत्राद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की योग हे जगाला जोडणारं माध्यम असून आत्मजागृतीद्वारे व्यसनमुक्त जीवन शक्य आहे. संदीप पाटील यांनी आपल्या भाषणात नमूद केलं आहे की ध्यान योगाच्या माध्यमातून नशामुक्ती साधता येते व नियमित साधनेमुळे तरुण पिढी व्यसनापासून दूर राहू शकते. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी विद्यार्थ्यांनी ध्यान योग आत्मसात करून व्यसनमुक्त समाज घडवावा असं आवाहन केले. या कार्यक्रमास राज्याचे आदिवासी विकास मंत्री व पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आमदार सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा तसेच पोलीस अधिकारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
अ, नशा मुक्त भारत अभियान दोन हजार अठ्ठावीस हे सुरू केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, माननीय पंतप्रधान महोदयाने अ, विश्व योग दिवस सुरू केला दोन हजार पंधरा सोळापासून आणि जगभर आज योगला अ, मान्यता मिळालेली आहे. तर योग आणि योगामध्ये विशेषतः ध्यान, ध्यानाच्या माध्यमातून अ, जे नशामुक्ती म्हणजे डी अडिक्शन होऊ शकतो, याच्यावरती बरेच रिसर्च, बरेच प्रयोग झालेले आहेत, बरेच अ, म्हणजे वेगवेगळ्या पातळीवर मेडिकल रिसर्च पण झालेले आहेत. त्यामुळं मेडिटेशनचा फार चांगला उपयोग डी अडिक्शनसाठी होतो. त्यामुळं आपण आजच्या कार्यक्रमातून एक अ, ध्यान संस्कार, हा, ध्यान कसं करायचं आणि हे एक हिमालयन मेडिटेशन म्हणून एक लेटेस्ट ध्यान संस्कार आहे, तो आज अ, तरुणांना शिकवण्याचा उपक्रम होता. आणि रेग्युलर ध्यान केलं तर निश्चित अ, जे अल्कोहोलिझमचा प्रॉब्लेम आहे, ड्रग्सचा प्रॉब्लेम आहे किंवा बाकी इतर व्यसन आहे, निश्चित सुटू शकतं, हा माझा विश्वास आहे. आणि अ, आम्हीही मी रेग्युलर ध्यान करतो आणि अ, त्याचा अनुभू अनुभूती आहे की अ, मी पूर्ण सर्व व्यसनापासून दूर आहे.
Thank you sir.
Thank you.
Sir, नाही, गृहमंत्री अमित शहा येण्यापूर्वी नक्षलवादी आणखी एक पत्र लिहून लिहिलेलं आहे अ, स- संघ
आज आज काय नक्षलवादासंदर्भात?